श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आपला अंधश्रद्धेबद्दलचा आहे. माझं पूजा भंडार असल्याकारणामुळे माझ्याकडे बऱ्याचशा महिला मला विचारतात की येऊन विचारतात की ह्याच्यावरती तोडगा काय आहे, ह्याला हे केल्याने असं काय केल्याने काय होऊ शकतं. असंच मागे काही दिवसांपूर्वी एक महिला माझ्याकडे आल्या आणि त्या म्हणाल्या मला की माझ्या मुलाचं लग्न होत नाही ताई. तर मी म्हटलं का? तर नाही, तर मी म्हटलं की तुम्हा तुमच्या मुलाचं लग्न होत नाही तर तुम्ही पुस्तकं वाचा, काहीतरी करा, स्वामींना प्रार्थना करा, असं मी त्यांना सांगितलं. तर त्या म्हणाल्या नाही, आम्ही ना एका भक्ताकडे गेलेलो तर त्या तां तांत्रिकांनी आम्हाला सांगितलं आहे की त्याला पितृदोष आहे, तर तो पितृदोष आहे तर त्या पितृदोष घालवायसाठी काय करायचं? तर मी म्हटलं त्या तांत्रिकाने तुम्हाला पितृदोष घालवायचं हे नाही सांगितलं का मार्ग? हो सांगितलं ना, त्याने काय सात आठ आठ हजार रुपये मला खर्च पण सांगितला. तर मी म्हटलं तुम्ही दिला त्यांना? तर बोलली नाही मी दिला नाही, पण मी म्हणून तुमचा सल्ला घ्यायला आली इथे. तर मी म्हटलं ठीक आहे मग आता. तर ते त्या बोलल्या की तुम्ही मला सांगा काय करायचं. तर मी त्यांना पहिलं एकच शब्द सांगितलं की तांत्रिकांच्या कोण तांत्रिक असेल या मांत्रिक असेल त्याच्या झंझटीत आपण पडायचं नाही, अशा मार्गावर जायचं नाही. परमेश्वर हा आपल्या स्वतःमध्ये आहे, आपल्या स्वतःमध्ये आपण आधी झाकून पहा आणि नंतर मग आपण हे करा की ह्या ह्याच्याकडे जायचं की त्याच्याकडे जायचं, असं मी त्यांना सांगितलं. तर त्या म्हणाल्या ताई त्याचा पितृदोष आहे तर मी काय करू पितृदोष त्याच्या घालवायसाठी? तर मी त्यांना एकच वाक्य म्हणजे त्यांचं मन कुठेतरी शांत व्हायसाठी मी त्यांना बोलली की तुम्ही तुमच्या मुलाला सांगा सकाळी उठून कावळ्याला गाठे द्यायला, मग तुमचा पितृदोष जाईल. नंतर मी त्यांना हे पण सांगितलं की बघा पितृ म्हणजे कोण असतं, आपले पूर्वज, आई वडील, आई वडिलांचे वडील, त्यांचे आई वडील, असं आपले आजी आजोबा हे पूर्वज. आता कुठलेही पूर्वज असो त्यांना आपण आपल्या मुलाचं चांगलं होणं हेच हे आहे. कुणाला असं वाटत नाही की आपल्या मुलांचं वाईट व्हावं. हे आपण धरलेलं हे आहे की बाबा ह्या पितृमुळे आपल्याला हे होतं आहे, हे चुकीचं आहे. आणि पितृदोष का असावा? जर तुम्ही चांगलं कर्म केलं तर तुमचं चांगलंच होणार. तुम्ही कर्म चांगली करा, तुम्ही इतरांशी चांगलं वागा, तुम्ही स्वतःला त्या ह्याचं बनवा की मी खरंच ती व्यक्ती चांगली आहे तर खरंच आपलं चांगलं होणार. आणि मुलाचं लग्न होत नाही त्यामागचं कारण पितृ का पितृंना दोष देऊन काय उपयोग आहे? त्यामध्ये मुलामध्येही काय प्रॉब्लेम असेल किंवा आपल्यामध्येही काय प्रॉब्लेम असेल, आपणही काहीतरी चुकत असेल, मुलगाही कुठेतरी चुकत असेल, तर मी त्यांना असं बोलली, तर त्या म्हणाल्या नाही नाही, त्या मांत्रिकाने मला असं असं सांगितलं. तर मी म्हटलं बघा, तुम्हाला मांत्रिकाचं ऐकायचं असेल तर तुम्ही मांत्रिकाचं ऐका, या तुम्ही जर माझा सल्ला घ्यायला इथे आला असाल तर मी एकच शब्दात सांगेन की इथे आपण सगळे परमेश्वर आहोत, आपल्यामध्ये परमेश्वर आहे आणि इथे स्वामी बसलेले आहेत. तुम्ही आपल्या एकदम अंतरंगातून स्वामींना प्रार्थना करा. स्वामी जर तुमचं नाही ऐकलं तर तुम्ही मला येऊन इथे बोला आणि रोज अकरा माळी स्वामींच्या करा. एवढंच मी त्या ताईंना सांगितलं. असं करून त्या दहा बारा दिवसांनी त्या ताई पुन्हा आल्या. पुन्हा आल्या आणि त्यांनी माझे पाय धरले आणि मला बोलले की ताई, तुम्ही जे मला सांगितलात त्याच्यानी माझ्या मुलाचं लग्न ठरलं. मग मी त्यांना बोलली, तुमचे सात आठ हजार हे गेले असते आणि आता हे अकरा जप माळी जप करून तुम्हाला किती मनाला शांती झाली. ते बोलले की तुम्ही योग्य तो मार्ग मला दाखवलात ताई, हां, तुमचे खूप धन्यवाद, असं म्हणून त्यांनी माझा आभार मानला. पण मी इतरांनाही सांगते की कुठल्याही तांत्रिक मांत्रिकावर जाऊ नका आणि परमेश्वर आपल्यातच आहे. आपण परमेश्वराला आपल्या हृदयातून हाक मारा तर परमेश्वर खरंच आपल्याला पावतो आणि आपलं कल्याण करतो. मला एवढेच दोन शब्द सांगायचे होते. श्री स्वामी समर्थ.